नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आपल्या महत्त्वाच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. मित्रांनो, आजची मुख्य आपली बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, पेन्शन योजना बाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, लाखो कर्मचाऱ्यांचे भाग्य बदलणार, दिनांक 25 सप्टेंबर 2025. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात सर्वात मोठा बदल. पेन्शन योजनेत कोणता बदल केला गेला आहे? पेन्शन संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने कोणता निकाल दिला आहे? सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या संदर्भाने सरकारने कोणती प्रतिक्रिया दिली आहे आणि लाखो कर्मचाऱ्यांचे भाग्य कसे बदलणार? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची, दिलासादायक बातमी असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना आवश्यक शेअर करा. शेअर केल्यानंतर व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. पेन्शन योजनेवर सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचे भाग्य आता बदलणार. अशा संदर्भामध्ये हळूहळू 2026 पासून टप्प्याटप्प्याने OPS लागू करण्याची घोषणा सरकारने केली आहे. आणि निवृत्तीचा काळ हा नेहमीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा चिंतेचा विषय राहिला आहे. म्हणून जुनी पेन्शन योजना OPS पुन्हा सुरू करण्याची मागणी बऱ्याच काळापासून सुरू आहे. सरकारने एक ऐतिहासिक पाऊल आता उचलले आहे. 2026 पासून टप्प्याटप्प्याने OPS म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम लागू करण्याची घोषणा केली आहे. ही बातमी कळताच लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ठरली आणि आनंदाची ठरली. आणि त्यामुळे हा जर विजय झाला असेल तर तो संघर्ष केल्यानंतर झाला. संघर्षानंतर होणारा विजय कसा झाला ते जाणून घेऊया. कर्मचारी संघटना आणि संघटनांनी अनेक दशकापासून जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्यासाठी पाठिंबा दिला, धरणे केली, रॅली काढल्या, निदर्शने करून सतत सरकारवर दबाव आणला आणि एक दबाव गटाच्या स्वरूपात कर्मचाऱ्यांच्या सततच्या प्रयत्नांना अखेर शेवटी यश आले. आणि यासाठी महत्वाची भूमिका जर कोणी बजावली असेल तर ती सर्वोच्च न्यायालयाने. सर्वोच्च न्यायालयाचा हस्तक्षेप आणि कर्मचाऱ्यांचे हक्क या संदर्भात असणारी माहिती या व्हिडिओतून पुढील प्रमाणे पाहूया. मागण्या सातत्यानं दुर्लक्षित होत असल्याचे कर्मचाऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली आणि ज्या न्यायालयात धाव घेतली ते न्यायालय सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे की पेन्शन ही पगार वाढवणे अजिबात नाही, तर प्रत्येक कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षितता जोडलेला हा हक्क आहे. या निरीक्षणामुळे सरकारला या गंभीर प्रश्नाच्या संदर्भात गांभीर्याने विचार करण्यास योग्य भाग पाडले आणि सरते शेवटी OPS पुन्हा सुरू करण्याचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाकडून मोकळा करण्यात आला आणि सर्वोच्च न्यायालयानं सरकारले महत्वाचा आदेश दिला की या योजनेच्या बाबत आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत त्वरित निर्णय घ्यावा. म्हणून ही योजना 2025 पासून टप्प्याटप्प्याने लागू केली जाईल असे सरकारने धोरण आखले आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे हे धोरण आखले. आणि सरकारच्या नवीन धोरणानुसार सरकारने स्पष्टपणे जाहीर केले की OPS 2026 हळूहळू लागू केली जाईल, टप्प्याटप्प्याने लागू केली जाईल. याचा अर्थ असा होतो की त्यावेळी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पुन्हा आजीवन पेन्शनचा लाभ मिळतील आणि याच गोष्टीचा कर्मचाऱ्यांना अतिशय महत्वाचा आनंद आणि दिलासा निर्माण झाला आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांना अतिशय आनंद झाला. OPS पुन्हा सुरू झाल्याची बातमी मिळताच देशातील लाखो देशभरातील कर्मचाऱ्यांनी मोठा आर्थिक दिलासा मिळाला. संघटनेच्या निर्णयाचे स्वागत केले, परंतु या OPS योजने पुढील आव्हाने आणि अपेक्षा काय आहे हे पाहणे अत्यंत महत्वाचे आहे, तेही आपण पाहूया. OPS अंमलबजावणी कशी केली जाईल हा आताचा मोठा प्रश्न आहे. गोंधळ टाळण्यासाठी सरकारने वेळोवेळी मार्गदर्शन तत्वे जारी करावीत अशी कर्मचारी संघटनेने इच्छा केली. सरकार सर्व तयारी पूर्ण करेल आणि 2026 पर्यंत प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याला या योजनेचा लाभ मिळेल आणि अशी खात्री करेल अशी अशा आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.